आजच्या गोष्टीचे नाव आहे लांडगा आला रे आला. एका गावामध्ये धोंडू नावाचा एक मुलगा होता. तो रोज मेंढ्या रानात चारायला नेत असे. धोंडू फार खोडकर आणि थट्टेखोर होता. त्याने एकदा गंमत केली. मेंढ्या शांतपणे चरत होत्या. धोंडू एका झाडावर चढला आणि ओरडला, "धावा हो धावा, लांडगा आला रे आला." आजूबाजूच्या शेतात शेतकरी काम करत होते. त्यांनी धोंडूचा आवाज ऐकला. ते हातातली कामे टाकून त्याच्या मदतीला धावत गेले. पण बघतात तर काय, त्यांना लांडगे कुठेच दिसेना. मेंढ्या शांतपणे चरत होत्या. धोंडू खदा खदा हसू लागला आणि म्हणाला, "कशी फजिती केली सगळ्यांची." शेतकरी खूप रागवले. मग आपापल्या कामाला निघून गेले. धोंडूने परत एकदा असेच केले. शेतकरी पुन्हा धावत आले. लांडगा काही आला नव्हता. धोंडू खदा खदा हसत म्हणाला, "कशी फजिती केली सगळ्यांची परत एकदा." काही दिवसांनी खरोखरच एक मोठा लांडगा आला. धोंडू घाबरला. तो सरसर झाडावर चढला आणि ओरडू लागला, "लांडगा आला रे आला, धावा, वाचवा." शेतकऱ्यांनी धोंडूचा आवाज ऐकला, पण ते म्हणाले, "हा धोंडू फार लबाड आहे. तो नेहमीप्रमाणे आपल्याला फसवतोय." म्हणून ते त्याच्या मदतीसाठी धावून गेले नाहीत. लांडगा मेंढ्यांना खात होता आणि धोंडू झाडावर बसून रडत होता. बोध: नेहमी खरे बोलावे. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.